नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि गणपती बाप्पांचा आम्ही भक्तिमय वातावरणात विसर्जन केलं आणि अनंत चतुर्दशी झाल्याच्या नंतर सुरू होतात पितृपक्ष. पितृपक्ष म्हणजे म्हाळवस. म्हाळवसात जे काही आपल्या कुटुंबातील मयत व्यक्ती झालेले असतात ना, त्यांच्या नावान ब्राह्मणांकरवी पिंडदान केलं जातं आणि नंतर दुपारी अन्नदान केलं जातं. असे काही रीतीभाती ह्या पितृपक्षात केले जातात. आम्ही म्हाळवस म्हणतो. आणि ह्या म्हाळवसात की नाही रानात एक दोन भाजी गावतात. त्या भाजयांपैकी अळम्यांचो एक प्रकार असता, ताका आम्ही म्हाळवशी अळमी म्हणतो. ती म्हाळवशी अळमी गावतात. आणि एक दुसरी भाजी असता, ती वेलवर्गीय भाजी असा, ताका आम्ही शेंडवल म्हणतो. शेंडवल म्हणजे वरियारके ताका बारीक बारीक दाणे असतात आणि वरीचा केसूर असता, पण ह्याचा केसूर नाही, ही वेलवर्गीय भाजी असा. तर आता आम्ही देवगड तालुक्यातील खंयचो गाव ह्यो मध्यभागी असं दाबोळ्याक गेलेलो आहे आणि येताना म्हाका शेंडवल दिसलेलो हा, तो काडूचो असा आणि त्याची मस्त की आपल्याक भाजी करूची. भाजी ना एकच नंबर होता ती, पण कशी माहिती आहे नमुन्याची अशी भाजी होता. आणि रानभाजी हे आपल्या आरोग्याक चांगली असतात, पण काय हा, रानभाज्यांबद्दल थोडीफार माहिती होई, कारण ह्यो जो शेंडवल हा ना त्याच प्रकारचो दुसरी एक वेलवर्गीय भाजी नाही, पण तशीच एक वेल असता आणि त्या त्याच्यासारखाच सेम दिसणार दिसताना तशी एक वेल असता. तेका करांदो म्हणतात. करांदो म्हणजे रानातलो करांदो असता, तो कडू करांदो असता, तो आपल्याक काडूचो नाही, फक्त आपल्याक माहिती होई कसो काय ती भाजी असता शेंडवलाची. तर आता हय एक दोन ठिकाणी म्हाका दिसली असा ती भाजी. आता काढायची कशी ह्यो मेन प्रश्न असा, कारण आपल्याकडे काय सामान नाही, कोयतो वगैरे काय नाही. बघूया कशी काय भाजी काढून गावता ती आणि त्याची मस्त एक भाजी करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. ह्यो असा रस्तो डांबरीकरण आणि ह्यो असा शेंडवल, असा प्रकारे वेल असता ही. ह्यो शेंडवल असा, काटे असतात, अशा प्रकारे वेली असतात. हा असं अख्खे अख्खे गाव आहे. आणि हे दिस हे जे दिसतात ना ते आपल्या काडचे असतात, हे दाणे दाणे सफेद असतात, ते थोडेफार पिवळे होऊ हे मग तो झाले. काटे असतात, काटे असतात.
सोडू खंय हलता. हम्म थंय वायट वरा. अशा प्रकारे लांब लचक असतली हे असो योग होय लांब लचक. काढताना पण सांभाळून काढू होय, नाही तर ते गळतले दाणे सगळे असतात ते. हम्म आणि वाय थंय असा ते गावता काय सोडायचं नाही.
आणि
राहुल तो बसतो राव. इकडे अजून काहीतरी एक असा
तकडे वर हा.
तो नाही गावाचा इकडं होय जरा कोवळो असा, हरकत नाही, काढूया आम्ही.
तो नाही गावलाय.
नाही बरोबर साधारण असा. ह्या पानांची पण भाजी केली जाता, पण कोवळी होई पानाची. जे पुढचे तुरे असतात ना त्यांची भाजी करायची.
थंय रावलो तो राव तुजो गावणार नाही. आजोबा खंयचा गाव या? आरा तोरसोळा हा पटण्यातले तोरसोळा तोरसोळा
जरा टाकू नका तो बघा थंय.
काढ जा तो काढ जा तोरसोळा. माहीत आपलो गावता का बघतो शेंडवल. तो बघ किती हा, तो बघतोय किती हा. थंयसर भरपूर हा. तो काढतोय हो का? पण तो कोयतो तो काहीतरी होतो ना. हो बघतोय जातोय
सकल नाही
खोला होय, पण खाली जावचा काम भारी असा.
खाली नाही लय.
आता गावाक होयो मस्तच दिसता आता. ह्यो कसलो होतो बघा, एकच नंबर. धर धर बघूया गावता का. ह्याच्या ह्याच्यावर बघ किती तो बाबा माझ्या भरपूरच होतो. काढा धर बघूया.
आधी बघा नाही तर खाली खोल असेल. असलो गावलो थंय हा तो बघा, तो जवळ होतो.
हे मस्त जवळ चार गावता काय बघतो.
<laughs>
कोण नाही पण उचलंय ना. आता मापत
बस चालो चला.
यो भाजी खातास तुम्ही?
हो आम्ही खातावी, मस्त होता भाजी.
भाजी भाजी
हो हा हा शेंडियाळ
आंधळलंय पण कसलो काढलंय आता. नीट
तो घ्यावा, तो घ्यावा टाकलाय तुम्ही तो बघा.
नीट करू होय आता सगळं. आता एका पिशी
घ्यावा ते सब बचके बांधवा. तो बघा टाकलास.
अशा पद्धतीत आपल्या घेऊचो आहे सगळं नीट करू होया. पिशी तो बस सर आणि
बस झालो.
बघ किती पडलं असं.
तो बघा पुढे आणखी. तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा जवळ.
हे मस्त खैराचे काटे.
थंय आनी खंय तरी बघलय तो थंयसर.
हय तो बघा, ते मी काढलंय ते हो बघा. होय.
तर एवढो भरपूर आम्ही शेंडवल काढलो. वेलवर्गीय भाजी असा ही. आणि ह्याच भाजीत दुसरो प्रकार असतात, करांदे असतात. करांद्याची वेल पण अशीच असतात आणि ताका असाच पांढरी पांढरा फळा असतात. आता ही सगळी आमकां नीट करूंक असत, आपल्याक फक्त दाणे दाणे घेवचे असत आणि याची मस्त की भाजी करूची. आता अजून हयसर भरपूर असा. तर देवगड तालुक्यातील तोरसोळो गाव असा ह्यो आणि रस्त्याच्या दुतर्फा भरपूर भाजी असा. कोणाक होई असतात तर त्यांनी यावा नक्कीच. आणि ह्याच दिवसात भाजी असतली आणि जास्तीत जास्त चार ते आठ दिवसात हिचो हंगाम असतलो. आपल्या आरोग्याक चांगली असा, काढून खावा मस्त आहे की.
नाही नाही, नेवा नेवा, तसा काय खावची वस्तू.
तो काय भरपूर आकडे.
ती काठी घेऊन काढू गेलं काय
नाही रे बाबा, धोरात माझी.
धरा लागतं वर्षाने एकदा खावचो.
हो काय ह्या असता ना. नाही नाही.
अ, मस्त अंड्याचे बुर्जे सारखं लागतं की नाही?
मस्त लागतं, हिरवी मिरची घालून भारी
होय होय,
हा.
लागतं.
हा.
आम्ही वर्षाने एक दोनदा खातो
ना मी पण खाते बाबा.
आवडीन.
आमच्या रानात जास्त नाही गावत ह्यो.
नाही आमच्याकडे काय आता ही पोरा डोळ्यांची लग्न झाली ना, आता काय या नाही ना तर
हा.
हा.
ढोरारी असं असायची ना तर ती वर.
ढोराच्या राखण्यांचाच काम या.
हा.
आता बरा बेनीत राव चांगलो काढूक गावता.
हो हो तुम्ही कडची.
आम्ही पण ढोराचे राखणेच असो. आम आम्ही गोठण्यातले,
आम्ही गोठण्यातली दाबोळ्यात गेलेला.
हो.
बाप रे, हे ना काय नाही असतो.
हो, दाबोळ्यात गेलेलो.
आम्ही यांना देतो जातो,
आऱ्या मार्ग्याकडनं.
हा.
हो.
आमचो रस्तोच ह्यो. चला मग आता चला या घरात.
हो, जायपर्यंत एवढं तुमचा टाइम होईल.
होय.